श्याम बेनेगल यांनी दिग्दर्शन केलेल्या मंथर, अंकुर, वेल्डन अब्बा यासारख्या अनेक चित्रपटातून भारतीय समाजातील लिंगभेद, पितृसत्ता आणि जातीय संघर्षावर भाष्य करत स्त्री प्रश्नांचा वेध घेत स्त्रियांच्या प्रश्नांची दाहकता मांडतात, असे मत शिवाजी विद्यापीठातील स्त्री अभ्यास विभागाच्या संचालक डॉक्टर निशा मुंडे पवार यांनी व्यक्त केलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या ताराबाई शिंदे स्त्री अभ्यास केंद्राच्या वतीने आयोजित दोन दिवसीय राज्यस्तरीय चर्चासत्र समारोपाच्या अध्यक्ष भाषणात त्या बोलत होत्या. याप्रसंगी विचारमंचावर केंद्राच्या संचालक डॉक्टर निर्मला जाधव, चर्चासत्राच्या समन्वयक डॉक्टर अश्विनी मोरे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर निशा मुडे म्हणाल्या, स्त्री पुरुष समानता प्रस्थापित करण्याच्या प्रक्रियेत समाज वास्तव समजून घेण्यासाठी श्याम बेनेगल यांचे चित्रपट हे आपणास मार्गदर्शकाचं काम करत आहेत. श्याम बेनेगल यांनी त्यांच्या चित्रपटात चित्रीकरणासाठी कृत्रिम सेट न उभारता प्रत्यक्ष स्थळांचे वास्तववादी चित्रीकरण करत स्त्री पुरुष विषमता कशी काम करते हे मांडण्यावर भर दिला, असे विचार प्राचार्य मुस्तजीब खान यांनी पहिल्या सत्रात मांडले. या चर्चासत्रात अहिल्यानगर येथील प्राचार्य माधुरी दीक्षित यांनी श्याम बेनेगल यांच्या चित्रपटातील स्त्री पात्र अन्याय सहन न करता आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवताना दिसतात अशी मांडणी केली. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन धम्मपाल चाबुकस्वार यांनी तर मान्यवरांचा परिचय बालेश्वरी गायकवाड यांनी करून दिला. आभार सुनीता जगजाळ यांनी मानले. ही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी केंद्राचे कर्मचारी संतोष लोखंडे आणि संजय पोळ यांनी परिश्रम घेतले. या कार्यशाळेसाठी डॉक्टर सविता बहिरट, तिलोत्तमा झाडे यांच्यासह संशोधक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.